जय जय रामकृष्ण हरी. संत संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस श्री श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आणि आजचा हा चौदावा दिवस आहे.
जय जय राम कृष्ण हरी.
तर अहिल्यानगरमध्ये पालख्यांचा दिंड्यांचा मुक्काम आहे. तर रथाच्या मागे दिंडी क्रमांक सदोतीस असा मुक्काम या कार्यालयात आहे आज. आणि हे महिला मंडळ जे वारीत चालतात, कोणी तुळशी घेऊन चालतात, कोणी नुसतं टाळ घेऊन चालतात, कोणी अभंग म्हणत चालतात आणि कोणी सेवा देतात, कोणी वाढ वाढण्याचं काम करतात. असे भरपूर महिला मंडळाचे साथ आहे या दिंडीला देखील. आणि त्यांची एक एक करून आपण बाईट घेत आहोत की ते नक्की काय कामकाज करतात, त्यांची किती वारी आहे आणि वारीत त्यांचा अनुभव कसा आहे. तर सर्वप्रथम नाव सांगा.
रेखा दत्तू गवळी, इंचूर गवळी.
इंचूरगवळी गाव आहे तुमचं?
इंचूर गवळी गाव आहे.
बरं, किती वारी?
माई आता करोनापासून चालू ही चौथी वारी.
चौथी.
हा.
आणि ह्याच दिंडी सोबत आले तुम्ही?
याच दिंडी सोबत आले मी, चौथी वारी.
बरं. आणि रस्त्याने कसं चालता, दिंडीतच चालतात?
दिंडीतच चालत आहे, तुळस घेऊन इनावाल्या बाबा संगच राहते. इनावाल्या बाबाला सोडून कुठं जात नाही, काहीच नाही. ते बसतील तेव्हाच आम्ही बसतो. एकदम मजा येते, हरिपाठ होतो, भजन होत्या, सगळं व्यवस्थित चालतंय. त्याच्यामुळे आनंद खूप आहे आम्हाला.
पहिल्या वर्षी कसं सुचलं की वारी करायची असं?
पहिल्या वर्षी शिवाजी भाऊ पेखळे म्हणा आपण दिंडी काढली का आपण वारीला जाऊ. ते गेल्यानंतर मग मला सुचलं, घरी कराय सुनबाई आली तशी मी वाऱ्या करते.
बरं, कसा आनंद आहे वारी सोहळ्यात चालताना वगैरे?
एकदम आनंदच आनंद आहे, काहीच असं हे नाही, कुठं अडचणी नाही, काही नाही, काहीच नाही. माणसं पण एवढे असे हे का येळून मिळून सगळ्यांना घेते, सहकार्य करते, एवढे व्यवस्थित सगळे.
बरं, धन्यवाद. बोला, नाव सांगा.
येईल आपतो काही
मंगल अशोक देशमुख, आडगाव.
काडगावचे आहे तुम्ही? किती किती वारी?
हो, चौथीच वारी माझी पण.
तुम्ही सोबत आला काय चौथी वारी म्हणजे?
सोबतच येईल, सोबतच आहे.
नाही नाही आम्ही सगळे सोबत.
बर. आणि कसा अनुभव आहे रस्त्याने चालताना?
एकदम छान, काहीच नाही,
माझी झाली आता तुझी घेतली.
काही अडचण नाही येत, एकदम आनंदी आनंद.
काहीच अडचण नाही, एकदम व्यवस्थित, आनंदी आनंद. असं वाटत संपूच नाहीये महिना.
अजून एखादा महिना मग परतीला जाता काय तुम्ही?
नाही ना, परतीला मी जाते, मी जाते परतीला.
परतीला त्या जाते, त्या आम्ही नाही जात.
हा, परतीला मी जाते.
अच्छा अच्छा.
खूप छान वाटतं, खूप छान.
आणि वर्षभर कसं वाटतं हे आता समजा इथून घरी पोहोचलं, परत वर्षभर वाट बघायची,
घरी गेल्यावर करमत नाही, काही नाही, वाट बघायची मग.
लागे जीवा.
असं वाटत यावाच दुसऱ्या वारीला पण.
एखाद्या वर्षी असं घरी दम निघन का?
नाही निघणार, अजिबात नाही निघणार तर.
बर, धन्यवाद. सांगा नाव.
सुगंधा कचरू ढोकणे, सामनगाव.
बर, तुम्ही सुद्धा तुळस घेऊनच चालता?
तुळस घेऊन.
बर. आणि मग पाचवी वारी आहे तुमची.
पाचवी पाचवी वारी बाई, पाचवी वारी.
आणि कसं काय मग ह्या दिंडी सोबत अजून कुठून गेलेत का तुम्ही?
व एक वखत या कोण आंब्याच्या दिंडीत जायले, चार वर्ष या दिंडीत झाली.
अच्छा, मग कसं काय अनुभव काय?
हो. चांगले अनुभव, चांगली वार वाटत, रस्त्यानी चांगलं वाटत चालायला.
चालेल, चांगलं.
महिना आला का हा असं वाटत कधी महिना येईल, कधी आपण त्याच्यामध्ये जाऊ वारीमध्ये.
वा वा, धन्यवाद. बोला.
परिगा पोपट शिरसाट, हिसवाळ.
मी पहिलीच वारी करतीये आषाढीची.
बर, अं, म्हणजे ह्या वर्षी आलेले आहे तुम्ही थोडक्यात. आणि को- कोणी अं, म्हणजे रेफरन्स म्हणजे कोणी सुचवलं तुम्हाला वारीत या असं तसं?
नाही, बऱ्याच दिवसापासून चाललेलं आहे का वारीत मी जाणार जाणार, पण घरात करायला कोणी नसल्यामुळे मी येतच नव्हती.
अच्छा, या वर्षी कसं काय सोय लागली?
या या वर्षी निश्चयच केला का जायचं, जे व्हायचं ते होईल असं.
अच्छा, मग घ- घरातलं कोणी करतंय का वारी अजून?
वडील करत होते, वडील करत होते, आई करीत होती, आता भाऊजाई करत.
अच्छा अच्छा अच्छा.
हो, खूप आनंद आहे आणि असं वाटतंय का परत अ, अशीच कायमची वारी चालावा, परत दरवर्षी यावा, अशी हीच भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करते का माझी अखंड वारी होऊ या पुढं.
मग कसा आनंद आहे? बरं, आता कुठून अं, तुम्ही सहभागी झाली वारीत?
त्र्यंबक पासून, त्र्यंबक, हो, त्र्यंबक पासून निघालेली झालाय.
त्र्यंबक जागेपासून. आता निम्मा प्रवास झालाय आपला जवळपास.
हो.
बरं, धन्यवाद. सांगा नाव.
छाया दत्तात्रय देशमुख, आडगाव. दुस हा दुसरी वारी माझी पण.
आडगावचे आहेत. दुसरी.
हा.
आणि अं, तुमच्या गावातले किती लोक आहेत आता दिंडीत?
आमच्या गावातले बरेच लोक आहे. आम्ही हे म्हणजे चौथी असती, पण मध्ये मी एक वर्ष दोन वर्ष आली नाही, आता परत चौथ्या वर्ष आली.
अच्छा, म्हणजे गॅप घेतला म्हणजे या वर्षी. का बरं गॅप कसं काय झाला?
गॅप घेतला अडचणीमुळं.
अच्छा, घरगुती अडचण.
हा.
बरं. आणि तुम्ही कसं मग दिंडीत चाल?
नाही म्हणजे मग ते घरी राहिल्यावर मला असं करमलंच नाही का नाही वारीला जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे, असं सगळं लक्ष इकडंच लागत होतं.
अच्छा अच्छा.
हा.
आणि अं, मग आता कसा सोहळ्यात आ- आनंद आहे? तुम्ही कसं तुळस घेऊन चालता, मोकळं चालता?
हा, कधी तुळस घेऊन भजन करत जसं आलं तसं चालायचं रस्त्याने, पण व्यवस्थित चालायचं दिंडीमध्येच रथामागे.
बरं, इथून घरी गेल्यावर कसं काय?
घरी गेल्यावर मग असं इकडचीच आठवण येते ना, असं वाटतं महिना महिना कुठं निघून जातो समजत पण नाही.
रोख रोख लागते. अच्छा, बरं, धन्यवाद. बोला.
अलका तानाजी जगताप,
कुठले गाव आहे?
सामनगाव.
सामनगावचे.
हो.
बरं, किती वारी?
तिसरी.
तिसरी.
हो.
आणि कसा आनंद आहे काय व- दिंडीत चालता, मोकळं चालता?
छान. हो, खूप छान आनंद आहे.
लय तुमचा आवाज नाही, जेवले नाही का तुम्ही सकाळी? मोठ्याने बोला जरा.
माझे सासू सासरे पण दिंडीमध्ये करतात ना.
ह्या दिंडीत आहेत का?
हो.
अच्छा,
मग माझे मिस्टर मी करते आता.
मग मिस्टरांची किती आहे काय?
मिस्टरांची मस्त नऊ दहा दहा दहावी
तुम्ही उशीर केला थोडक्यात. अच्छा अच्छा. आणि कसा आनंद आहे सोहळ्यात काय?
छान आनंद आहे, खूप छान आहे.
दिंडी सोबतच चालता तुम्ही. बर, सांगा नाव.
बिजलाबाई आत्माराम कसबे, वाडगाव गिरणा.
कुठलं गाव आहे? आणि वर्ष किती आहे आता तिथं तुमचं पायीवारीचं?
दुसरं दुसरं हा.
दुसरंच वर्ष आहे. आणि मग अं, कोणत्या पालखी म्हणजे दिंडी, ह्याच दिंडी सोबत दुसरं वर्ष आहे.
हा, या हा याच दिंडीस
पहिले वर्षी कसं काय आलते, कोणी घेऊन आलत मग?
आलती अशी बायान बरोबर आनंदाने.
अच्छा, मग या वर्षी करमला नाही.
हो. नाही करमलं, मग आले ना परत त्यांच्या संग.
बर, आणि कसं मग दिंडीत चालताना कसं काय अनुभव काय?
वाटत आनंद वाटतो, पांडुरंगाची वड वाटती, असं गोड वाटत.
आता आता इथून पुढे घरी राहू वाटन का?
आता काय ते पांडुरंगालाच माहिती.
बरं, धन्यवाद. सांगा नाव सांगा.
पुंजाबाई संतू डोकणे, सामनगाव.
सामनगावचे आहेत. बर, कसा अनुभव आहे एकंदरीत?
आमची मग सातवी आठवी वारी आहे.
सातवी आहे का?
हम्म.
अच्छा अच्छा. ह्याच दिंडी सोबत का दुसऱ्या कुठल्या?
नाही, दोन तीन तिकडं झाल्या आणि आता ही आठ सहावी याच्या एकच झाली.
बरं, दिंडीत चालता कसं काय?
हा, दिंडी सोबत एकदम आनंदात चालत हो, आनंदात आहे.
दिंडी सोबतच. बरं, हा. आणि रस्त्याने कसा आनंद वाटतो काय?
भारी वाटत.
मुक्कामीच ठिकाणी गैरसोय वगैरे तसं काय?
नाही, सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे सगळं.
हं.
बरं, सांगा.
सिंधुबाई आनंदा सातपुते, वासाळी,
कुठलं गाव? वासाळी. कुठं आलं?
त्र्यंबक रोडला.
अच्छा अच्छा. मग जागेपासून आहे तुम्ही. आता किती वर्ष आहे?
हा, त्र्यंबक रोड चौथं.
चौथं वर्ष. कसा आनंद आहे एक प्रकारे?
चांगलं आहे ना, मस्त आनंद आहे. चौथी वारी ना.
आणि घरात कोण कोण करतो वारी?
वारी मीच केली पहिल्यांदी सुरू, माझे वडील करायचे पहिल्यांदी.
अच्छा, सासूरवाडीला अजून कोणी केलं नाही?
नाही, मीच केली सुरू.
बरोबर.
त्र्यंबकच्या वाऱ्या करतो ना आम्ही, त्र्यंबकच्या दर महिन्याच्या वाऱ्या आहे.
हा हा हा. मग दिंडीत चालता तुम्ही?
हा, दिंडीत चालतो, गाणी बिणी म्हणतोय.
बर. गाणी म्हणता अजून?
काय नाही, आनंद घेतोय, फुगड्या खेळतो, हरिपाठ म्हणतोय.
काही नाही, तुम्ही बोलल्या तरी नंतर.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नाही नाही, बोला बोलल मी बी.
बोला, नाव सांगा.
मंजुळा गवळी, इंचूर गवळी.
कुठलं गाव? आणि किती वारी आता तुमची?
चौथी.
याच दिंडी सोबत आल्या तुम्ही?
या दिंडीसोबत.
आणि कशा प्रकारे मग काय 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 करता तुम्ही दिंडीत? म्हणजे च- वा इथं संध्याकाळी वाढू लागता किंवा मग सेवा करता असं काय का फक्त चालता?
चालत आता मग वयामानाने चालतच बा असं चालायचं.
हा हा, नाही फक्त हा बरोबर. नाही नाही, काय काय सेवा देण्याचं काम करतात, चालत नाही त्याच्यामुळे विचारलं मी.
नाही, आम्ही अं, चालत दिंडीसोबत.
दिंडी सोबत चालता. मग रस्त्याने काय काय म्हणता, काय कसा आनंद घेता?
चांगला आनंद करतो व्यवस्थित.
बर, धन्यवाद. बोला.
नाव सांगू आधी?
हा, नाव सांगा, नाव सांगा.
मामाताई लक्ष्मण जगताप.
आणि कुठलं गाव आहे तुमचं?
सामंगाव आमचं.
सामनगाव.
हा,
बर. आणि किती वारी आता ही?
दुसरीच आहे. हा हा, या दिंडी सोबत.
दुसरीच ह्याच दिंडी सोबत. कोणी आणलं होतं पहिल्या वर्षी, कसं काय आले तुम्ही?
आमचा ग्रुपच आहे ना.
क- सामनगावचा.
हा, त्यांच्यातच मग वाटलं यायला यावा, मग आलो.
मग कि- किती अं, किती जण आहेत तुम्ही मग?
आम्ही गण पंचवीस तीस चांगल्या चाळीस पन्नास बाई.
अरे बापरे, एवढं.
हा, मग एकमेनीचं याड लागलं, मग आलो.
अच्छा.
देवांना बोलावणं केलं.
वा वा.
हा,
आणि अं, कस काय मग तुम्ही अं, दिंडी सोबतच असता सगळ्या जणी?
छान वाटत. हा हा, दिंडी सोबतच सगळ्या संगच राहतो आम्ही.
माग पुढं होता तसं काय?
थोडं एखादी चुकली उकली बसून घ्यायचं, तिला येऊन द्यायचं.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, असं करतो.
ग्रुपने चालतं थोडक्यात.
ग्रुपनं चालतो आम्ही.
बरं, मग कसं काय आता मग इथून अं, वारीला येताना कसं वाटतं, घरी गेल्या कसं वाटतं?
आता घरी गेलं तर घरच्या सारखं, इकडं आलं तर याच्यासारखं, देवासारखं देवाची, घरच्यासारखं घरच्यांची. <laughs> हा.
<laughs> वा वा, धन्यवाद. बोला, नाव सांगा.
बिजला मटाले.
कुठलं गाव?
सातपूरला राहते मी.
बर, सातपूर. आणि अं, किती वारी आहे तुमची?
सातवी.
सातवी वारी. आधी कुठल्या पालख्या केल्या?
हेच शिवाजी भाऊ पेकडे.
त्रम बरं, पेकडेन बरोबरच. आणि अं, कशा प्रकारचा आनंद आहे आता रस्त्याने काय काय?
भरपूर आनंद आहे, नाचत कुदत काही गवळणी म्हणायचे, अभंग म्हणायचे, हरिपाठ घ्यायचा, असं बोलत आलो. पण मग शिवाजी भाऊच्या याच्यामुळं आमची सुरळीत म्हणजे असं व्यवस्थित आम्ही जातो येतो. आणि सात वर्षापासून म्हणजे आम्हाला काही वाटत नाही का आपले नातेवाईक आहे बाई, त्याच्यामुळं आम्ही व्यवस्थित वारीला म्हणजे असं अडचण येत नाही आम्हाला.
हम्म. आणि दिंडीत कशा प्रकारचं वातावरण काय?
एकदम व्यवस्थित आहे वातावरण. हा, भाऊ भाऊजाई बरोबर घेऊन आली यावर्षी.
व्यवस्थित आहे एकदम. या वर्षी पहिल्यांदा घेऊन आले.
हो, पहिलंच वर, हा पहिलीच वारी त्यांची.
अजून कोण करत होता घरात?
अजून कोणी नाही, मी माझीच पहिली वारी म्हणजे ब- बहिणीपासून चालू झाली.
अच्छा, सासरवाडीचं कोण करते?
सासूरवाडीचं कोण नाही, मीच.
कोण नाही, तुम्ही पहिल्यांदा आले.
हा पहिल्यांदा, हा सात वर्षापासून मीच आहे.
हा, अच्छा अच्छा अच्छा
माझ्या मागे मग भाऊ भाऊजाई पण आली.
अच्छा अच्छा.
हा.
आणि मग इकडून अं, कोणी अनुकरण अजून केलं नाही का सासरवाडीची?
नाही नाही, अनुकरण का करते, ज्याची इच्छा त्याची.
ज्याची इच्छा, ज्याला नशिबात असन त्याला गडन थोडक्यात.
हा बळच. हा.
बरं, धन्यवाद. नाही नाही, बोला.
भागीरथी विठ्ठल आवारे, खेरवाडी,
कुठलं गाव आहे? कुठं आलं ते?
निफाड तालुका.
निफाड तालुक्यात. बरं बरं. किती वारी आता ही?
माझी ना दुसरी ननंदबाई, माझी मठाली बाई. तर त्या म्हणा वहिनी चल, तर मी गेल्या वर्षी आले त्यांच्याबरोबर दोन वर्षापूर्वी.
बरं, मग हा
मग आता बाबांना म्हणलं आपले चारी धाम सर्व झालं, पण तुम्ही आपण जोडी ना, तुम्ही चला तेवढा आनंद घ्या, म्हणून बाबांना घेऊन आली मी.
हा, बरोबर. बरं, मग आता तुमची दुसरी आणि त्यांची पहिली म्हणायची.
पहिली बाबांबरोबर चाललोय हळूहळू, बाबा चालतील असं चालायचं.
दिंडी सोबतच असता तुम्ही?
हो, दिंडी सहज अजून काय गाडीत बसलेलं नाहीये.
वा वा वा.
मग बाबांना बरोबर घेऊन चाललंय, बहीणचा मी बाबा तिघ जण.
मग आता एवढा लांबचा प्रवास आहे, कसं काय अं, थकत माणूस, काय कंटाळा येतो?
काहीच थकवा नाही, उलटा एकदम माणसाला हे येतंय, पावर येते एकदम. किती चाला, पण बाबांमुळे आम्ही थोडं हळूहळू चालतोय, पण काहीच नाही.
हा हा, बरोबर. मग पाय बी दुखत नाही असं?
रात्री झोपायचं, पहाटे उठायचं.
बरोबर. आणि कशा प्रकारचा आनंद घेता तुम्ही रस्त्याने वगैरे?
रस्त्याने काय आता काहीतरी गवळणी म्हणायच्या, काही वेळेस आपल्याला एवढी प्रॅक्टिस नाही तर यांचं ऐकायचं,
गवळणी म्हणायच्या, कोणी म्हणलं तर ऐकायचं, म्हणता आलं तर म्हणायचं, नाही तर मग
अच्छा अच्छा, त्यांच्या पाठीमागं म्हणायचं.
चालायचं त्यांच्या पाठीमाग चालायचं, असं एकदम भारी वाटतं.
बर बर.
असंच वाटतं दरवर्षी यावा, पण काही वेळेस अडचणी.
नाही, आता यायचं दरवर्षी, शक्य झालं, शक्य होईल तेवढं यायचं.
हम्म काय माहिती अचानक असं हे होतं, लगेच यायचं म्हणजे यायचं.
अच्छा अच्छा,
दोन तीन महिन्यापासून अगोदरच चालू राहतं जायचं जायचं.
हा हा, आता बाबांनी स्वतः
तेच डोक्यात येतं.
वारी येईल आता आपली आषाढी, आपल्याला जायला लागल.
ठरवलं का मला यायचंच आहे, तर म्हणलं चला आपण जोडीना करू. आपले पूर्ण झाले आमचे चारधाम झालेले, बद्रीनाथ केदारनाथ संपूर्ण झालेले.
हा हा हा. अच्छा, बर बर, धन्यवाद.
पण ते काय गाडी ना झाले चौधरी बस सर्व, पण आपण पायी करायची, काहीतरी येऊन करायला पाहिजे ना असं.
अच्छा, बर बर, धन्यवाद.
चला आता बाबांची राहिली.
रामकृष्ण हरी. बाबांची पुरुष मंडळी नंतर कट करा.